सातारा जिल्ह्यातील दिवसभरातील टॉप टेन न्यूज दिनांक सतरा जून दोन हजार पंचवीस, पावर्ड बाय जिल्हा सातारा संचलित जनसेवा सुविधा केंद्र सातारा. पावसाळ्यात कपडे सुकवण्याची एकदम सोपी पद्धत, इझी ड्राय सिस्टीम, सहज वापरता येणारी, दोरीच्या साहाय्याने वर खाली होणारी, घराच्या बाल्कनीत मोकळ्या जागेत बसवता येणारी. अधिक माहितीसाठी फ्री व्हिजिटसाठी संपर्क एक्क्याण्णव छप्पन्न शहाऐंशी सत्तावन्न एक्क्याण्णव. जिल्ह्यातील पुलांची सार्वजनिक बांधकाम विभागाकडून पाहणी. इंद्रायणी येथील घटनेनंतर आली जाग. पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यातील इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून दोन जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर वरिष्ठ स्तरावरून पुलांचे स्ट्रक्चरल ऑडिट करण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. या पार्श्वभूमीवर सातारा जिल्हा परिषदेच्या बांधकाम दक्षिण व उत्तर विभागाने सर्व लहान मोठ्या पुलांची तपासणी करण्याचे काम सुरू केले आहे. सातारा पंढरपूर रस्त्यावरील अपघातग्रस्तांना मदत जाहीर करा, रमेश उबाळे. अहमदाबाद येथील विमान अपघातात मृत झालेल्या व्यक्तींच्या कुटुंबियांना टाटा कंपनीने एक कोटी रुपये तर एअर इंडियाने पंचवीस लाख रुपये अशी एकूण सव्वा कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. मेगा इंजिनियर कंपनीच्या चुकीमुळे सातारा पंढरपूर रस्त्यावर आतापर्यंत झालेल्या अपघातात चौसष्ट लोकांचा बळी गेला आहे. या अपघातग्रस्त कुटुंबातील लोकांना मेगा इंजिनिअरिंगने किमान पंचवीस लाख रुपये देऊन मदत करावी अशी मागणी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे पश्चिम महाराष्ट्राचे उपाध्यक्ष रमेश उबाळे यांनी केली आहे. शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊन सातबारा कोरा करा, राष्ट्रीय समाज पक्षाची जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. नको त्या योजनांवर अनावश्यक खर्च करून निवडणुकीत मतांची बेगमी करणाऱ्या महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केले आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांची अवस्था बिकट असून त्यांना आधार देण्यासाठी सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा अशी मागणी राष्ट्रीय समाज पक्षाने केली आहे. याबाबत शासनाने तातडीने निर्णय न घेतल्यास रासपाचे हजारो कार्यकर्ते रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करतील असा इशाराही देण्यात आला आहे. जिल्हा परिषद शिक्षकांच्या प्रमाणपत्रात अनियमितता असल्यास फौजदारी कारवाई. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदली धोरणातील विशेष संवर्ग शिक्षक भाग एक बाबत राज्याच्या ग्रामविकास विभागाने आदेश काढला असून शिक्षकांनी बदलीसाठी सादर केलेल्या प्रमाणपत्रात अनियमितता केल्याचे आढळून आल्यास अशा शिक्षकांवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. शिक्षकांचे निलंबन करून शिस्तभंगविषयक कार्यवाही करावी. तसेच शिक्षकांविरुद्ध कारवाई न झाल्याचे आढळून आल्यास संबंधित जबाबदार अधिकाऱ्यावर जबाबदारी निश्चित करण्यात येणार आहे. याबाबतचा आदेश ग्रामविकास विभागाने जारी केला आहे. सातारला पाणी पुरवठा करणारा महादरे तलाव ओव्हरफ्लो. सातारला पाणी पुरवठा करणारा तलाव महादरे ओव्हरफ्लो झाला आहे. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या दमदार पावसामुळे आधी हत्ती तलाव भरला आणि त्यानंतर त्याच्या प्रवाहामुळे महादरे तलावही ओसंडून वाहू लागला आहे. त्यामुळे सातारा शहरावरील पाणी कपातीचे संकट टळले असून पालिका लवकरच पाणी कपात मागे घेण्याची घोषणा करण्याची शक्यता आहे. सातारा येथील बोगद्याच्या बाहेर डम्पिंग ग्राउंड. सातारा शहर उपनगरातील कचरा संकलनासाठी सातारा पालिकेच्या आरोग्य विभागाची मोठी यंत्रणा अहोरात्र झटत असते.
तरी देखील शहरातील मुख्य रस्ते तसेच चौकांमध्ये कचरा टाकणाऱ्यांची संख्या कमी झालेली नाही. सातारा व परळी खोऱ्याला जोडणाऱ्या बोगद्याच्या तोंडावरही आता नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर कचरा टाकला जात आहे. या परिसराला अक्षरशः डेपोचे स्वरूप आले आहे. कचऱ्यामुळे प्रचंड दुर्गंधी पसरत बोगद्याकडून पलीकडे जाणाऱ्या वाहनधारकांना नाकाला रुमाल लावावा लागत आहे. कचरा टाकणाऱ्यावर कोणाचाही अंकुश नसल्याने या मार्गाची परिस्थिती गंभीर बनू लागली आहे. उमरीवाडी तालुका जावळी येथे एकाचा मारहाणीत मृत्यू, खुनाचा आरोप. उमरीवाडी तालुका जावळी येथे एकाचा मारहाणीत मृत्यू झाला आहे. पैशाच्या वादातून हा प्रकार घडल्याचा आरोप नातेवाईकांकडून करण्यात येत आहे. मेढा पोलीस ठाण्यात याबद्दल गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मारुती श्रीरंग जाधव वय अठ्ठेचाळीस, राहणार उमरीवाडी असे खून झालेल्याचे नाव आहे. दोन दिवसांपूर्वी मारुती जाधव यांचे गावातील काही मित्रांसोबत भांडण झाले होते. त्यात त्यांना बेदम मारहाण करण्यात आली होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा मृत्यू झाला. जबर मारहाण झाल्याने त्यांचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. कराड बस स्थानकात दारुड्यांचा आराम, महिला सुरक्षेचा प्रश्न गंभीर. एकेकाळी महाराष्ट्रातील नावाजलेल्या बसस्थानकांपैकी एक म्हणून ओळखले जाणारे कराडचे बसस्थानक आज समस्यांच्या गर्तेत सापडले आहे. भव्य इमारत असूनही सुविधांच्या अभावामुळे आणि वाढत्या गैरप्रकारांमुळे प्रवाशांना प्रचंड मनस्ताप सहन करावा लागत आहे. विशेषतः दारुड्यांच्या वाढत्या उपद्रवामुळे बसस्थानकाचा परिसर तसेच महिलांची सुरक्षा धोक्यात आली आहे. या गंभीर प्रश्नाकडे आगार व्यवस्थापन, पोलीस आणि सुरक्षा यंत्रणांचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याचा आरोप प्रवाशांकडून होत आहे. जिंती तालुका फलटण येथील मुलाचे अपहरण करणाऱ्या चौघांना पोलिसांकडून अटक. जिंती तालुका फलटण येथील सतरा वर्षीय अल्पवयीन मुलाचे जुन्या भांडणाच्या कारणावरून अपहरण करण्यात आले होते. या प्रकरणाचा लोणंद पोलिसांनी अवघ्या काही तासात छडा लावला आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघांना अटक केली असून एक जण अद्याप फरार आहे. ड्रेनेजची कामे मार्गी लावण्याच्या आश्वासनानंतर पारगाव येथील नागरिकांचा रास्ता रोको स्थगित. पारगाव खंडाळा येथून गेलेल्या आशिया महामार्गाच्या अनेक समस्यांबाबत पारगाव ग्रामस्थांच्या वतीने सोमवारी मार्गावर करण्यात येणारा रास्ता रोको ड्रेनेजची कामे मार्गी लावण्याच्या आश्वासनानंतर मागे घेण्यात आला. महामार्ग प्राधिकरणाचे अधिकारी व खंडाळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील शेख यांच्या मध्यस्थीमुळे हे आंदोलन स्थगित करण्यात आले. Lalit Tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.